नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. ठाणेकरांचं अत्यंत जिव्हाळ्याचं असं समजलं जाणार गडकरी रंगायतन नव्या स्वरूपात ठाणेकरांच्या भेटीला येते. उद्या गडकरी रंगायतनचं लोकार्पण महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार आहे आणि या संपूर्ण कामाची पाहणी आपण पाहू शकतो. ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्या माध्यमातून करण्यात येते संपूर्ण कामाची पाहणी, या कामाचा आढावा आपण पाहू शकतो. आयुक्त सौरभ राव घेताना आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यासोबत संपूर्ण ठाणे महानगरपालिकेची टीमही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी हे देखील या ठिकाणी आहेत. अनेक प्रदीर्घ काळ ठाण्याचा विकास या गडकरी रंगायतनने पाहिलेला आहे. ठाणेकरांसाठी अत्यंत जिव्हाळ्याचा समजला जाणारा गडकरी रंगायतन हे नव्या स्वरूपात आता ठाणेकरांच्या भेटीला येत आहे. उद्या याचं लोकार्पण होणार आहे. हे काम अत्यंत महत्त्वपूर्ण होतं. उद्या अनेक मान्यवर या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, ठाणे लोकसभेचे खासदार संसदरत्न नरेश म्हस्के असतील, सोबतच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक असतील, माजी आमदार रवींद्र फाटक असतील, अनेक मान्यवर उद्या या सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत. त्याचमुळे संपूर्ण कामाचा आढावा आपण पाहू शकतो. ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्या माध्यमातून घेण्यात येते. यावेळी संपूर्ण ठाणे महानगरपालिकेची प्रशासकीय यंत्रणा देखील या ठिकाणी उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी देखील आहेत. त्यांच्या माध्यमातून या संपूर्ण कामाचा आढावा आयुक्तांना देण्यात येतोय आणि उद्याचा दिवस ठाणेकरांसाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. ठाणेकरांचं हक्काचं गडकरी रंगायतन उद्यापासून पुन्हा एकदा ठाणेकरांच्या भेटीला येणार आहे. या नव्या पर्वाची नवी सुरुवात उद्यापासून होणार आहे आणि संपूर्ण कामाचा आढावा आयुक्त घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
उद्यापासून पुन्हा एकदा एका नव्या पर्वाची नवी सुरुवात होणार आहे आणि आपण पाहू शकतो या संपूर्ण कामाचा आढावा ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्या माध्यमातून घेण्यात येतोय. गडकरी रंगायतन कसं असणार आहे हे आपण Thane Liveच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांपर्यंत दाखवतच आहोत, परंतु आपण पाहू शकतो गडकरी
याचं सगळे शॉर्ट घे. तू याच्यावर ना.
हो, नाही, आम्ही नंतर.
जो VIP room आहे तो कसा असणार तो देखील आपण पाहू शकतो. त्याचाही आढावा आयुक्त सौरभ राव घेताना आपल्याला पाहायला मिळतात. अनेक मान्यवर कलाकार गडकरी रंगायतनमध्ये येत असतात आणि त्यांच्यासाठी ही असणारी VIP रूमची खोली ही देखील कशी आहे त्याचा आढावा आपण बघू शकतो. आयुक्त सौरभ राव यांच्या माध्यमातून घेण्यात येतोय. गडकरी रंगायतनच्या मुख्य स्टेजवरती सध्या आपण आहोत. स्टेज कसा असणार आहे, आसन व्यवस्था कशी असणार आहे, या संपूर्ण कामाचा आढावा आपण पाहू शकतो. आयुक्त सौरभ राव यांच्या माध्यमातून घेण्यात येतोय.
नव्या स्वरूपात गडकरी रंगायतन आपण पाहू शकतो ठाणेकरांच्या भेटीला येत आहे. उद्या हे भव्य दिव्य लोकार्पण महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार आहे. या संपूर्ण कामाचा आढावा ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्या माध्यमातून घेण्यात येतोय. आपण पाहू शकतो ही आसन व्यवस्था आपल्याला अभूतपूर्व पाहायला मिळते. संपूर्ण हे काम जे आहे ते आपण पाहू शकतो खूप सुंदर करण्यात आलेलं आहे. वातानुकूलित संपूर्ण हे ऑडिटोरियम असणार आहे. आपण पाहू शकतो कलाकारांसाठी जी असणारी ग्रीन रूम आहे ती कशी आहे त्याचाही आढावा आपण पाहू शकतो आयुक्तांच्या माध्यमातून घेण्यात येत आहे. चल घुस. ऑन. ठीक आहे. रंगमंचाच्या मुख्य स्टेजवरती आपण आहोत आणि साऊंड सिस्टम असेल या संपूर्ण कामाचा आढावा आपण बघू शकतो. ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त घेत आहेत. संपूर्ण वातानुकूलित आपण जर पाहिलं तर हे ऑडिटोरियम, हे गडकरी रंगायतन आपल्याला पाहायला मिळतंय. उद्या खऱ्या अर्थाने याचं लोकार्पण होणार आहे. अनेक कलाकारांसाठी, राजकीय मंडळीसाठी, ठाण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस उद्याचा असणार आहे. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून उद्या गडकरी रंगायतन एका नव्या स्वरूपात, नव्या रूपात ठाणेकरांच्या भेटीला येणार आहे. मागील अनेक दशकं ठाण्याच्या जडणघडणीत, ठाण्याच्या विकासात साक्ष असलेला गडकरी रंगायतन हे नाट्यगृह आणि घेत राहा, घेत राहा.
जास्त नाही.
असं गोल फिरून.
टाकला सगळं.
खरं तर ठाणेकरांचा आणि गडकरी रंगायतन नाट्यगृहाचा एक ऋणानुबंध आहे आणि उद्या हे ऑडिटोरियम सर्व प्रेक्षकांसाठी खुलं होणार आहे. तत्पूर्वी आपण बघू शकतो कामाचा आढावा आयुक्तांच्या माध्यमातून घेण्यात येतोय. संपूर्ण आपण आसन व्यवस्था पाहू शकतो. महत्वाचं म्हणजे वातानुकूलित हे गडकरी रंगायतन असणार आहे. सिने कलाकारांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आपण बघू शकतो स्वरूपात गडकरी रंगायतन सुरू होत आहे आणि उद्या हे भव्य दिव्य लोकार्पण संपन्न होणार आहे. आणि तत्पूर्वी आपण बघू शकतो स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आज या संपूर्ण कामाचा आढावा आयुक्त सौरभ राव यांच्या माध्यमातून घेण्यात येतोय. कशा प्रकारे आसन व्यवस्था असणार आहे, साऊंड सिस्टम कशी असणार आहे, इथे आल्याच्या नंतर प्रेक्षकांना कुठल्या प्रकारची अडचण होणार नाही, या संपूर्ण कामाचा आढावा आपण पाहू शकतो. ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्या माध्यमातून घेण्यात येतोय आणि त्यांच्यासोबत आपण बघू शकतो ठाणे महानगरपालिकेची संपूर्ण टीम असते, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवे असतील, हे पाहायला मिळत आहेत आणि संपूर्ण या कामाचा आढावा, सूचना त्यांच्या माध्यमातून देण्यात येते. अनेक कलाकार असतील, अनेक राजकीय नेते असतील, सगळ्यांचा एक ऋणानुबंध या गडकरी रंगायतनसोबत जोडलेला आहे. आणि आज आपण बघू शकतो उद्या लोकार्पण होणार आहे आणि आज ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्या माध्यमातून या संपूर्ण कामाचा आढावा घेतला जातोय. खरं तर ठाणेकरांची अनेक वर्षांची नाळ या गडकरी रंगायतनसोबत जोडलेली आहे. एक ऋणानुबंध अनेकांचा या गडकरी रंगायतनसोबत जोडलेला आहे.
आणि आता आपण बघू शकतो, जो रंगमंचाचा मुख्य पडदा आहे तो बंद करून पुन्हा एकदा सुरू करून दाखवला जाणार आहे आणि संपूर्ण कामाचा आढावा आपण पाहू शकतो. ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्या माध्यमातून घेण्यात येतोय. उद्या लोकार्पण होणार आहे. अभूतपूर्व हा सोहळा उद्या संपन्न होणार आहे आणि हा कामाचा आढावा आयुक्त सौरभ राव.